समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील डाळमोडी येथे मान्यवर साधू संतांच्या हस्ते ग्रामदैवत श्री हनुमान मंदिरात विविध देवदेवतांच्या मूर्ती प्रतिष्ठापना आणि विकास सेवा सोसायटीच्या नवीन कार्यालय उद्घाटन समारंभ उत्साहात संपन्न झाला. यामध्ये श्री गजानन, श्री कृष्ण, श्री विठ्ठल रुक्मिणी, श्री राम सीता लक्ष्मण देवांच्या मूर्ती प्राणप्रतिष्ठापना करण्यात आल्या. पुसेगाव येथील सेवागिरी देवस्थानचे मठाधिपती परमपूज्य सुंदरगिरी महाराज, वडगाव येथील श्री जयराम स्वामी मठाचे मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज, हरिभक्त पारायण विजय शिंदे महाराज लोणीकर यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम संपन्न झाला. दरम्यान याच दिवशी गावाच्या विकास सेवा सोसायटीला युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज विकास सेवा यांचं नाव देण्यात आलं. नूतन इमारत आणि कोनशिलेचे उद्घाटनही मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी बोलताना परमपूज्य सुंदरगिरी महाराज म्हणाले, मनुष्याला जन्मापासून अनेक व्यथा असतात. ताणतणाव, शारीरिक भोग यातून मुक्त होण्यासाठी अध्यात्माची गरज आहे. भगवंत संतांच्या रूपानं जन्माला येतात. सर्वांच्या देहात परमेश्वर आहे. त्याची अनुभूती येण्यासाठी गावोगावी चांगल्या मंदिरांची गरज आहे. माणसाला ईश्वर पाहण्यासाठी दृष्टी असणं गरजेचं आहे. देव धर्माबरोबर आईवडिलांना विसरू नका. आपले राहते घराबद्दल आत्मीयता ठेवणं गरजेचं आहे. कुलदैवतेबरोबर घरातल्या देवांची चांगली पूजा करा, दान धर्म करा. परमपूज्य विठ्ठल स्वामी महाराज म्हणाले, देवालयाच्या आवारामध्ये सर्वांनी एकदिलाने एकत्र यावं. भजन कीर्तनाच्या माध्यमातून विधायक विचार निर्माण होतात. अलीकडच्या काळात हिंदू धर्मावर इतर धर्मियांचे आक्रमक वाढत चालले, ते थोपवण्याची गरज आहे. त्यामुळे यावेळी झाडे लावा झाडे जगवा असे आवाहनही त्यांनी केलंय. यावेळी हरिभक्त पारायण विजय महाराज शिंदे, धनंजय क्षीरसागर यांचीही मनोगते झाली. सोसायटीचे chairman Amod Patil, vice chairman Vinayak Chaudhari, sarpanch सौ निलिमा कांबळे, सचिव अशोक नांगरे यांनी स्वागत केलंय. बाजार समितीचे उपसभापती विजयराव शिंदे यांनी सूत्रसंचालन आणि आभार प्रदर्शन केलंय. कार्यक्रमास तंटामुक्तीचे अध्यक्ष वसंतराव घाडगे, माजी सरपंच विष्णुपंत निकम, हरिदास शिंदे, सुनील पाटील, महेंद्र शेठ निकम बेंगलोर, भूषण घाडगे, चंद्रहार निकम, प्राध्यापक दिलीप भुजबळ, रवींद्र चौधरी, अंकुश निकम, शिवाजी गुरव, उत्तम सुतार, गणेश निकम आदींसह महिला आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. दरम्यान कार्यक्रमाच्या सांगतेप्रसंगी कुमारी क्रांती निकम या चिमुकलीचे सुगम गायन झालं. तर जुन्या पिढीतील वखार व्यावसायिक कैलासवासी वसंतराव ढम यांच्या स्मरणार्थ निकम परिवार आणि गुरव परिवारातर्फे महाप्रसाद वाटप करण्यात आला.
लावा आणि त्यात टाका ते पाणी प्रत्येक घरातल्या विश्वस्ताला सांगायचं, सकाळी आंघोळ केली, देवघरामध्ये नमस्कार कर, त्या वाटीतलं दोन चमचे तीर्थ घे, मग चहा पाणी करायचं घे. हे आम्हाला संतांची शिकवण आहे. शरीर स्नानानंच पवित्र होतं, शरीर स्नानानं पवित्र. संध्याकाळी झोपता, सकाळी उठता, मुखमार्जन करता, आंघोळ करता. जर तुम्ही आठ दिवस आंघोळ नाही केली तर तुमची तुम्हाला शरीराची दुर्गंधी येईल, तुमची अर्धांगी सुद्धा तुमच्या वास घ्यायला जवळ येणार.
शरीर पवित्र होतं स्नानानं, शरीरातलं मन पवित्र होतं भगवंताच्या नामानं, आणि तीर्थानं तुमची मन पवित्र केली, वाचा पवित्र होईल. मौन धरा, आंतरिक जप करा, तुमची वाचा पवित्र होईल, जा तुमचं काम होईल, जावा तुमच्या मनोकामना पूर्ण होते. त्या की केव्हा येते प्रचित येतेच. काही वेळ मौन धरा, आंतरिक जप करा, नामस्मरण करा, तुमची वाचा पवित्र होते आणि दानानं धन पवित्र होतं. ज्या भगवंताने ज्या भूमीत तुम्ही जन्माला आला, ज्या भूमीत तुम्ही लहानाचं मोठं होतात, ज्या भूमीत तुम्ही कर्मानं मोठं होतात, हे ग्रामदैवत तुम्ही जीर्णोद्धार करण्याकरता ज्याने खऱ्या अर्थानं आपल्या जवळचे जे काय आपल्या आईच्या वडिलांच्या पुण्याईनं, आपल्या पुण्याईनं, गुरुकृपेने जे आपल्याला तुटपुंजी धन होतं, त्यात ज्यांनी खऱ्या अर्थानं या पात्रात दान टाकलं ते धन पवित्र झालं देण्यात ठेवायचं. कारण दानानं धन पवित्र होतं, मौनानं वाचा पवित्र होते, स्नानानं देह पवित्र होतो आणि भगवंताच्या नावानं तुमची मन पवित्र होती ध्यानात ठेवायचं. ही चार नंबरला तुम्ही सुरुवात करा. आणि पाच नंबरला ज्या भूमीत तुम्ही जन्माला आलात, लहानाचं मोठं होतात, कर्मानं मोठं होतात, त्या ग्रामदैवताचं दर्शन घ्या. Each and every.
गावाचं गाव पण हरवत चाललेलं आहे. आज आपण बघतोय गावामध्ये प्रत्येक ठिकाणी जात असताना वाद विवाद आणि मंदिर हे एकमेव साधन असं आहे. मला बरं वाटलं जरा इथं सोसायटी अजून पहिले ग्रामपंचायत असं जर बरं झालं असतं, म्हणजे ग्रामपंचायत सोसायटी मध्ये देव, म्हणजे दोन्हीच्या पार्ट्या जरी समजा भविष्यात जरी काय झाल्या तरी एकत्र भजनाला तरी बसल्या असत्या, त्यामुळे बरं वाटतं. असं मंदिराच्या शेजारी काय यावं, मंदिर एकमेव असं आहे की इथं राजकारण चालत नाही. कुठं राजकारण चालत नाही? मंदिरात राजकारण चालत नाही. आणि भविष्यामध्ये ह्या गावाचा जो कृपा आशीर्वाद आहे, हे देवदेवता बसलेत हो, हे तुमच्या आशीर्वादासाठी बसले, तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी आहे तुमच्या आणि अध्यात्माचं साधन. जर मगाशीच महाराजांना आमचा विषय चालवला ज्ञानेश्वरचा गोड, पण महाराजांचा आज बऱ्यापैकी कधीतरी महाराज गोड असे बोलायला लागले की सुंदरगिरी महाराज अगदी सुंदर प्रवचन करतात बरं का. पण त्यांचं कीर्तन ऐकायचा योग अजून काय आला नाही. खरं तुम्ही आज कीर्तन घ्यायला पाहिजे होतं, आम्ही ऐकलं असतं, पण कधी ना कधी योग येईल की महाराजांचं गोड असं कीर्तन तुम्हाला आम्हाला ऐकायला मिळेल. आणि सुंदरगिरी महाराजांच्या बाबतीमध्ये आहे, सुंदर असं एकत्र मंदिर बसलेलं आहे. मला वाटतं की तुम्ही सकाळ किंवा संध्याकाळ रोज आपल्या ग्रामदेवताचं दर्शन घ्या आणि.
गोळा झालेला आहे. महाराजांनी देवदेवताबद्दल सांगितलेले आहे, एक देवाच्या ठिकाणी येऊन चांगल्या प्रकारे चिंतन मनन करावं. आणि महाराज दुसरी आदर्शवत गोष्ट म्हणजे की महाराष्ट्रातील बहुतांशी गावात विकास सेवा सोसायटी आहे. आपला महाराष्ट्र हा सहकाराचं जाळं असणारं राज्य आहे. परंतु माझ्या माहितीप्रमाणे किंवा आपण ही शोध घ्यावा की छत्रपती हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं संस्थेला नाव देणारी कदाचित पहिलीच सोसायटी असावी. ही आपल्या सर्वांच्या दृष्टीनं अत्यंत अभिमानास्पद गोष्ट आहे. कारण बऱ्याच वेळा छत्रपती शिवाजी संस्था शिक्षण संस्था आहेत, पतसंस्था आहेत, पण विकास सेवा सोसायटी.
खऱ्या अर्थानं धनंजयरावने आता काय कोणाचं नाव घ्यावं असं शिल्लक ठेवलंच नाही, तरी सुद्धा डाळमोडी ग्रामस्थ मंडळी गेल्या आठ दिवसापूर्वी विजूदादा माझ्याकडे आली. खरं माझी चूक आहे, मी अगोदर यायला पाहिजे होतं, इथं सगळं पाहायला पाहिजे होतं, पण तरी सुद्धा तुम्ही या मंदिराचं देखभाल, जुनं मंदिर आहे महाराज, हे जवळजवळ दीडशे वर्षापूर्वी हनुमंतरायांची मूर्ती प्राण प्रतिष्ठा झाली असेल. माझ्या आजोबा सांगायचे, माझ्या आजोबा इथं बरेचदा आलेले आहेत, प्रातस्मरणीय वैकुंठवासी गुरुनाम गुरु अण्णा केशव अण्णा लोणीकर या नावानं ओळखता. खऱ्या अर्थाने तर आजोबांनी सांगितले जुनं मंदिर आहे मारुतीचं, परंतु त्याला पुनर्जीवन तुम्ही अगदी याला नूतनीकरण, कलर वगैरे डागडुजीपणा खूप सुंदर दिलेलं आहे. काही ग्रामस्थ मंडळी मला म्हणजे आम्ही आता ते सुद्धा काम काढणार आहे. खऱ्या अर्थानं स्वामी महाराजांनी सांगितलं मंदिराची कामं खूप होतील, करणं सोपं आहे, सांभाळणं अवघड आहे.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, डाळमोडी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.